नमस्कार, मी Vitthal Badmukhe, news twenty four Maharashtra लाईव्हच्या mahasangram nashik loksabheचा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत आहेत अ, सोमेश्वरानंद सरस्वती महाराज. महाराज, तुमचं खूप खूप स्वागत आहे news twenty four Maharashtra live.
Thank you.
खरं तर अ, स्वामीजींनी नुकतीच सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांची nashik लोकसभेच्या उमेदवारीपदी घोषणा केलेली आहे आणि आज आपण चर्चा करणार आहोत. आपण अगदी बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून nashik लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. अनेक जण या मतदारसंघात इच्छुक आहेत, उमेदवारी करू पाहत आहेत, मात्र अद्याप तरी कोणाचं नाव म्हणजे फायनल झालेलं नाहीये किंवा वर्णी लागलेली नाहीये. मात्र आपण उमेदवार घोषित केलाय. माझा पहिला प्रश्न आहे की श्रीराम शक्तीपीठ हे गेल्या अनेक वर्षांपासून चांगलं काम करतंय आणि आपल्याला का वाटलं की आपण राजकारणात आता पाऊल ठेवलं पाहिजे?
श्रीराम शक्तीपीठ याच्या अगोदर बी काम करत आलेलं आहे, समाजसेवा करत आलेला आहे आणि माझा जन्मच समाजसेवेसाठी आहे. तर अनेक राजकारणात गेल्याच्या नंतर अनेक उत्तमातून उत्तम मला समाजाची सेवा करता येईल म्हणून मी हा निर्णय घेतला.
पण आता जी दोन दिवसापूर्वी आपली मीटिंग झाली, अनेक आखाड्यांचं आपल्याला समर्थन आहे. खरं तर माझा थेट प्रश्न असा आहे की सोमेश्वरानंद महाराज राजकारणात येतील म्हणजे त्यांचं कोणी अनुयायी राजकारणात येतील असं अनेकांना वाटलं नव्हतं, कारण समाजसेवेचा आपला वसा सुरू होता. मात्र आखाड्यांचं सगळं समर्थन बघता कसं वाटतं आपल्याला एकंदरीत हा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसतो?
मला खूप आनंद वाटतोय. ज्यावेळेस सर्व आखाड्यांनी मला सांगितलं की महाराज लोकसभेसाठी आपण आपला एखादा उमेदवार द्यायला पाहिजे, कारण की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं मत मांडण्याचा अधिकार आहे, सेवा करण्याचा अधिकार आहे आणि सर्व साधू संतांना महंतांना असं वाटलं, तेरा आखाड्याचे साधू संत, कारण की आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकराज दशनाम संन्याशी तिथे दहा आखाडे आहेत आणि सर्व दहा आखाड्यांनी सपोर्ट केला आणि तीन आखाडे आपल्या nashikला राहतात, तर त्यांनीही सगळ्यांनी सपोर्ट केला आणि त्यांच्या मुलाखती वगैरे तुम्हाला लक्षात येईलच नंतर ते जेव्हा देतील तेव्हा.
त्र्यंबकेश्वर, बरोबर
सगळ्यांनी जेव्हा सपोर्ट केला तेव्हा मला मनस्वी आनंद झाला की लोकशाहीमध्ये जोपर्यंत एक विचारवंत, एक समाजसेवक, एक संविधानाला मानणारी व्यक्ती, संविधानाच्या चौकटीमध्ये समाजसेवा करणारी व्यक्ती, तळागाळातल्या समाजापर्यंत पोहोचणारी व्यक्ती जेव्हा राजकारणात येईल, संविधानिक पदावरती येईल, तेव्हा निश्चितच महाराष्ट्राचं, या देशाचं एक चांगलं कल्याण म्हणा, अस्तित्व म्हणा, उन्नती म्हणा, प्रगती म्हणा ही दिसून येईल आपल्याला.
खरं तर आपला ग्रामीण भागात टच मोठ्या प्रमाणात आहे. इगतपुरी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, हा तर मतदारसंघ आहेच, मात्र आपलं गेल्या अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी काम सुरू आहे. मुख्य समस्या काय जाणून आल्यात स्वामीजी त्या ठिकाणी की लोकांचे हे प्रश्न सुटलेले नाहीयेत आणि त्या प्रश्नांवर आपण काम केलं पाहिजे?
बघा, मी आदि आदिवासी बांधवांमध्ये सर्व पाड्यांमध्ये काम करत असताना मला एक दिसून आलं की जे आदिवासी बालक आहेत, आदिवासी समाज आहे, त्यांची राहणीमान मला उंचवलेली दिसत नाही. त्यांच्या एज्युकेशनाचा प्रश्न आहे, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. कारण की तिथे मला असं वाटतं पाहिजे तशा, म्हणजे जसं आपण एखाद्या शहरामध्ये राहतात किंवा आपण एक सदन कुटुंबामध्ये आपण राहतात आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीची गरज वाटते आणि ती गोष्ट आपण लगेच ती प्राप्त करतात आपल्याकडे सगळ्या गोष्टी असल्यामुळे. तर आदिवासी बांधवांना त्या गोष्टी सहज मिळत नाही आहे. ना त्यांना सहज एज्युकेशन आहे, ना सहज त्यांना त्यांची खानपान आहे, म्हणजे त्यांना व्यवस्थित पौष्टिक अन्न मिळत नाही आहे, व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन मिळत नाही आहे. आणि ह्या सगळ्या समस्या मी जेव्हा बघितल्या, उदाहरण मी देईल की माताही कुपोषित आहे, पिताही कुपोषित आहे आणि येणारा बालकही कुपोषित आहे. याचं कारण काय आहे तर प्रॉपर त्यांच्याकडे ना आपण म्हणता ना एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज की लहानपणामध्येच त्यांच्या लग्न होतात, तो पॉझिटिव्ह मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही की तुमचं तुम्ही वयाला आल्याच्यानंतर, वय असल्याच्या नंतरच तुम्ही लग्न केलं पाहिजे. तर त्या गोष्टी त्यांना त्या माहीत नसतात. आणि जरी आता आपल्याला असं वाटत असेल की टेक्निकचं जग निघालंय, प्रत्येक ठिकाणी मोबाईल पोहोचलाय, इंटरनेट पोहोचलंय वगैरे, हे हे सगळं बघण्यासाठी आहे, पण प्रॉपर तिथे नाही आहे. तर ज्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर मला असं वाटतं तिथं प्रॉपर असं नॉलेज असलं पाहिजे की जे संविधानामध्ये त्याची तरतूद आहे की अठरा वर्षाच्या नंतरच मुलीचं लग्न केलं पाहिजे किंवा एकवीस वर्षाच्या नंतरच मुलाचं लग्न केलं पाहिजे. मी तर याच्या पलीकडे जाईल, मी असं म्हणेल की जोपर्यंत त्या मुलीला तिचं स्वतःचं जीवन कळत नाही, ती स्वतःच्या पायावर उभा राहत नाहीये, तो मुलगा स्वतःच्या पायावर तू उभा राहत नाहीये, तोपर्यंत ह्या गोष्टीच त्यांच्यापर्यंत सुचायला नाही पाहिजे त्यांना. कारण की स्वतंत्र या देशामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य आहे. पण मला असं वाटतं की ह्या गोष्टी ज्यावेळेस त्यांच्याकडे जातील, त्यांना मार्गदर्शन मिळेल, त्यावेळेस हा प्रश्न सुटून येईल. आणि हा प्रश्न मला मोठ्या प्रमाणामध्ये दिसला,
म्हणजे शिक्षणाच्या प्रवाहात आणणं खूप गरजेचं आहे.
खूप गरजेचं आहे. आज जेव्हा बघा कोणताही समाज जोपर्यंत शिक्षणाच्या मार्गात येत नाही, तो एज्युकेशन घेत नाहीये, तोपर्यंत त्याला कोणत्याही गोष्टीचं ज्ञान मिळत नाहीये. मला असं वाटतं की साधारण लोक आहेत, ज्यावेळेस त्यांना का हाताला काम नसतं, त्यांच्या आवण्यातले काम फार मोठा प्रश्न आहे.
बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे.
जेव्हा त्यांच्या शेतातले थोडे थोडे शेत आहेत त्यांना त्यांच्या शेतातलं आणि पावसाळ्यावरच्या शेता पावसा पावसावर अवलंबून आहे त्यांचं जीवन. आणि ज्या वेळेस त्यांच्या शेतीतली कामं संपतात त्यावेळेस द्राक्षाची बाग म्हणा, वेगवेगळ्या प्रकारे किंवा मोलमजुरी म्हणा, तेव्हा ते बाहेर कामासाठी पडतात, त्यांच्या पोटाचा प्रश्न आहे.
बरोबर
तर त्यावेळेस ते छोटेसे जे लेकरं असतात ना ते पण त्यांच्यासोबत घेऊन जातात, किंवा घरी म्हातारा माणूस कोणी असेल तर ते टाकतात त्यांच्या जीवावरती शिकतील म्हणून. आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे ह्या समस्याचा. तर मला असं वाटतं प्रॉपर त्या लोकांना हाताला काम भेटलं पाहिजे, कारण की त्यांनी त्यांच्या गावात राहून त्यांनी मोलमजुरी जरी करून खाल्लं पण गावात राहून म्हणजे मुलांकडे लक्ष राहील, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष राहील आणि फक्त जगतच नाही तर ते सन्मानानं जगतील.
बरोबर. खरं तर nashik ही धार्मिक नगरी आहे, जगात मान्यता आहे, मात्र पाहिजे तितका विकास झालेला नाही. आपण इतर जर धार्मिक नगरींचा विचार केला तर तिथं अनेक प्रकारचा विकास झालेला आहे. nashik कुठेतरी मागं पडला असं वाटतं आपल्याला?
हो, शंभर टक्के. मला असं वाटतं nashik ही रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. रामायणाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त इतिहासामध्ये रामप्रभू nashikमध्ये राहिलेले आहेत. आणि nashikमध्ये ना ही ही कुंभाची भूमी आहे. त्र्यंबकराज nashik, चाकोरे तीर्थ हे हे कुंभाचं स्थान असल्यामुळे ज्यावेळेस साधू संत महंतांच्या सेवेसाठी ज्यावेळेस निधी येतो,
बरोबर, विकासाच्या संदर्भात
त्याच्या विकासाच्या संदर्भात निधी येतो, त्याच्यातून विकास झालेला मला दिसतो. याच्या मला असं वाटत नाही की पाहिजे तसा विकास झालेला आहे. थोडाफार झाला असेल विकास, पण जे मला मला समाधान वाटायला पाहिजे किंवा प्रॉपर समाजसेवा व्हायला पाहिजे तो विकास अजून दिसत नाही. मलाच नाही तर आपल्या सगळ्यांना दिसत नाही आहे.
खरं तर आपण बघतोय की अगोदर प्रथमतः ज्यांची म्हणजे nashik लोकसभेसाठी एंट्री झाली ते स्वामी श्री कंठानंद महाराज, त्यांचं नाव चर्चेत आलं. त्यानंतर शांतिगिरी महाराजांचं नाव चर्चेत आलं. पुन्हा आता तिसरे सिद्धेश्वरानंद महाराजांची एंट्री झालेली आहे. पण कुठंतरी म्हणजे मतदारांमध्ये एक अंतर्गत काहीतरी त्यांना वाटेल की वेगळे पण वाटेल थोडंसं की आता महाराज नेमकं कोणत्या महाराजांना आपण मत द्यावं वगैरे असं.
बरोबर आहे. बघा, हा लोकशाहीचा प्रश्न आहे. ओके. आणि प्रत्येकाच्या नॉलेजचा, प्रत्येकाच्या ज्ञानाचा, प्रत्येकाच्या हृदयाच्या तळमळीचा, प्रत्येकाच्या सेवेचा, प्रत्येकाचा वेगवेगळा भाव आहे.
बरोबर.
ज्याला जसं वाटलं तसं समाजसेवेसाठी तो उतरलेला आहे. आणि मला असं वाटतं साधू संतांनी उतरायलाच पाहिजे. हो. सा
आता कुंभमेळा येऊ घातलेला आहे, या कुंभमेळ्यामध्ये आपला नेमका काय अजेंडा असणार आहे की कोणते मुद्दे आपण जास्त लक्ष केंद्रित करू शकता तिकडे?
हो. बघा, आमचा अजेंडा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे या महाराष्ट्राची सेवा.
आज महाराष्ट्रामध्ये nashik, त्र्यंबकेश्वर आणि तीर्थ चाकोरा चाकोरी भूमी हे तीर्थक्षेत्र आहे आणि तीर्थक्षेत्रामध्ये भरपूर निधी दिला जातो.
बरोबर.
त्या निधीची कशी चांगल्या प्रकारे विल्हेवाट लावल्या जाईल, कामात तो निधी येईल आणि गोरगरिबापर्यंत त्याच्या सुखसुविधा कशा पोहोचतील. मग तुमचा रस्ता असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा साधू संत कुंभ भरतो तर त्यांच्या राहण्याचा प्रश्न असेल, त्यांच्या सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, सगळ्याच प्रश्न आहे. हे तर कुंभापुरतं झालं, पण याच्या पलीकडे जाऊन मी सांगेल, कारण की खेड्यापाड्यामध्ये जर आपण गेलात तर पहिला प्रश्न पहिला प्रश्न आहे महाराष्ट्र माझा पाणी पाणी करतोय, पाण्याचा प्रश्न आहे.
बरोबर. खूप मोठा बिकट.
आज माझा शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आज हाताला काम नाहीये, मुलांचं शिक्षण आई वडिलांनी थोड्या थोड्या शेत्या असून त्या शेत्या विकलेल्या आहेत, शेतकऱ्यांनी आपले मुलं शिकवलेले आहेत. आणि जेव्हा एक इंजिनियर मुलगा पूर्ण होतो, आई वडील शेती विकून पूर्ण त्यांचं आयुष्य त्या लेकराच्या शिक्षणासाठी घालून निराश होतात, कारण की त्याला नोकरी नाही आहे. कारण एक तो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्याला नोकरी मिळत नाही. नोकरी मिळत नसल्यामुळे तो शिकलेला असल्यामुळे शेतीत तेवढं तो काम करू शकत नाही आहे. नोकरी मिळत नसल्यामुळे तो शहरवस्तीच्या ठिकाणी जातो, आईवडिलापासून तो दूर जातो. एखाद्या आईवडिलाला एक एकच लेकरू असतं आणि त्याचं त्याचं सर्वस्व आईवडील असतात, पण त्याला नोकरीसाठी पोटासाठी आईवडील सोडून सिटीच्या ठिकाणी जावं लागतं. हा नोकरीचा प्रश्न आहे. जे आदिवासी बांधव आहेत, गोरगरीब आहेत, त्यांच्या मोलमजुरीचा प्रश्न आहे. महिला मंडळ आहे, कारण की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये छोट्या चिमुकल्या कन्येला देवी म्हटलं जातं, स्त्रीला देवीसारखा सन्मान केला जातो.
बरोबर.
मला असं वाटतं फक्त त्यांचा बोलून सन्मान नको, वैयक्तिक ते कृतीमध्ये असला पाहिजे. महिलांना महिला सक्षमीकरण जर करायचं असेल तर त्यांच्या हाताला काम असलं पाहिजे. जर ती मुलगी शिकली तर तिला योग्य प्रकारची नोकरी लागली पाहिजे. मुलींसाठी विशेष प्राधान्य असलं पाहिजे. आणि ज्यावेळेस ती स्वतः मुलगी शिकून तिच्या पायावरती उभा टाकेल तर पुढचे प्रश्न होणार नाही आहे. कारण की मुलींचा छळ होतं, नवरा पैसे मागत असतो, अपेक्षा करत असतो, कारण नवऱ्यालाही काम नाही, बायकोला पण काम नाही, समाजामध्ये हा फार मोठा वेगळा प्रश्न निर्माण होत असतो. मग हे प्रश्नच निर्माण होऊ द्यायचे नाही. तर मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, नोकरीचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की पहिला प्रथम आपण भारतीय नारीचा सन्मान करतात, आपण आपल्या देशाला भारत माता म्हणतात, आपण आपल्या देशाला भारत माता म्हणतात, पण भारतात राहणाऱ्या महिलेचा, स्त्रीचा, कन्याचा सन्मान होतोय का याचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे.
आता एक चर्चा आहे की कोणत्या पक्षाकडून आपण लढणार, खरं तर असं काही ठरलंय की काही कोणाशी असं बोलणं सुरू आहे अद्याप?
अद्यापही कोणत्याही पक्षाशी माझं बोलणं नाही आहे आणि आतापर्यंत बोलणंही झालं नाही आहे आणि कोणत्या पक्षाला मी सांगितलं पण नाही मला तिकीट द्या असं. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला मत मांडण्याचा अधिकार आहे. मला असं वाटतं मी मत मांडलं. काल श्रीराम शक्तिपीठ संस्थानामध्ये पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्हा सज्जनांच्या माध्यमातून सर्व पक्षांना कळालेलं आहे की सोमेश्वरानंद सरस्वतीचे पात्र शिष्य महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती हे लोकसभेच्या निवडणुकीसाठी आता उतरलेले आहेत, हे सगळ्यांना कळालंय. जर पक्षांना जर वाटत असेल तर मी योग्य काम करू शकतो. साधू शिकलेला आहे, एज्युकेशन साधूचं पूर्ण झालेलं आहे, साधू सक्षम समाजामध्ये चांगलं काम करू शकतो. ज्या समाजासाठी एक खासदार, ज्या स्कीम आहेत, ज्या सुख सुविधा आहेत, त्या तळागाळातल्या समाजापर्यंत एक संन्याशी भगवाधारी एक महात्मा घेऊन जाऊ शकतो, असं जर एखाद्या पक्षाला वाटत असेल तर मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण असेल.
म्हणजे कोणत्याही पक्षाने जर समजा आपल्याला स्वीकारण्यास तयारी दर्शवली तर आपण तिकडे जाऊ शकतात, असं काही ठरलेलं नाही की याच पक्षात आपण निवडणूक लढू शकतो,
हो. बघा, असं काही ठरलेलं नाही आहे. पक्ष हे माझ्यासाठी सगळे सारखे आहेत, कारण की मी एक साधू आहे, मी एक भारतीय आहे आणि प्रत्येक पक्ष समाजाची सेवा करतोय. प्रत्येक पक्षाची तळमळ आहे, समाजाची सेवा झाली पाहिजे. प्रत्येक पक्षाला वाटतं मी कशी माझ्या समाजाची सेवा करू आणि सेवेसाठी सगळे पक्ष तत्पर आहेत. कोणताही पक्ष, मला पक्षाचा काही प्रॉब्लेम नाही, कोणताही पक्ष असेल एवढं आहे त्यांनी यावं, सन्मानानं तिकीट द्यावं, सन्मानानं मी लढायला तयार आहे.
नाहीतर आपण अपक्ष लढू शकतो.
नाही तर मी अपक्ष लढणार आहे आणि माझे सगळ्या गोष्टी, माझं नियोजन सगळं झालेलं आहे. आणि मला तर असं वाटतं की आपल्या माध्यमातून मी सांगू शकतो की श्रीराम शक्तिपीठाचा प्रत्येक साधक आणि साध्वी प्रचाराला लागलेला आहेत.
खरं तर स्वामीजी, एक असा अनेक नागरिकांकडून प्रश्न प्रत्येक वेळी उभा राहतो की असं सांगितलं जातं की स्वामी असतील, महंत असतील, महाराज असतील यांनी राजकारणात पडू नये. हा खूप अनेक दिवसांपासून चर्चेला हा विषय असतो की त्यांनी राजकारणात पडू नये, कारण सध्याचं राजकारण कोणत्या पद्धतीत सुरू आहे आणि मग आम्ही कोणाकडे चांगल्या दृष्टीने बघू शकतो की जर स्वामी महाराज महंत पुन्हा राजकारणात आले तर पुन्हा त्याच गोष्टी होत राहतील. तुम्हाला काय वाटतंय?
मला असं वाटतं असा विचार करणाऱ्या लोकांना पहिलं असं म्हणायला पाहिजे की साधू भारतीय नाही का, साधू एक माणूस नाही का, साधू शिकला नाही का, साधूला तेवढं नॉलेज नाही का? साधू जर सगळ्या जगाला आशीर्वाद देऊ शकतो तर साधू संविधानिक पदावर जाऊन समाजाची का सेवा करू शकत नाही? जे म्हणतात ना साधूंनी अशी राजकारणात यायला नाही पाहिजे, हे अज्ञान आहे आणि अज्ञानाचा महाराष्ट्रानं चष्मा बाजूला काढून ठेवण्याची आता वेळ आहे.
योगी आदित्यनाथांचं मोठं उदाहरण समोर ठेवता येईल तुम्हाला.
मी योगी आदित्यनाथाचा नाथांचा आदर करतो, कारण की आदरणीय मुख्यमंत्री आज तो भगवाधारी संन्याशी निस्वार्थ आज राष्ट्राची देशाची सेवा करतात, एक मुख्यमंत्री पदावरती आहेत. मी मोदी साहेबांचा खूप मोठा सन्मान करतो, कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपण सर्व भाग्यवान आहात की आदरणीय मोदी साहेब या देशाचे आपल्याला पंतप्रधान लाभले आणि एका संन्याशासारखं, त्यागी महात्म्यासारखं भारतभर नाही तर पूर्ण विश्वभर मोदी मोदी असा नारा आहे.
मोदी साहेब सुंदर काम करताय. आज मोदी साहेब काम करू शकतात, आज योगी आदित्यनाथ एक मुख्यमंत्री म्हणून काम करू शकतात, तर महाराष्ट्र महाराष्ट्रामधला साधू का करू शकत नाही?
पण मोदींवर कुठेतरी पण मोदींवर कुठेतरी नाराजी आहे बऱ्याच नागरिकांची.
बघा, भारत फार मोठा आहे. मला असं वाटतं मोदीवर नाराज होणाऱ्या लोकांनी आपण स्वतःच विचार करायला पाहिजे की मोदी साहेब जे काम करताय आणि आपण काय काम करताय. प्रत्येकाने आपापल्या अभ्यासाचा प्रश्न आहे, प्रत्येकाने विचार करण्याचा प्रश्न आहे. मोदी साहेबावर नाराज झाल्यापेक्षा आपण काय करतात याचा विचार करणं पण फार गरजेचं आहे.
स्वामीजी, तुम्हाला एक मी शेवटचा प्रश्न असा विचारतो की तुम्ही या राजकारण सध्या जे सुरू आहे, मागील काळात जे राजकारण झालेलं आहे, एक स्वामीजी म्हणून तुम्ही त्याच्याकडे कसं बघू शकता की हे राजकारण कुठेतरी खालच्या पातळीवर गेलं आहे आणि तेच उंचावण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय?
मला असं वाटतं राजकारण काय खालच्या पातळीला गेले का वरच्या पातळीला गेले याचा विचार केल्यापेक्षा, राजकारण कोणा पातळीला गेले याचा विचार केल्यापेक्षा मला असं वाटतं की आता ह्या मोमेंटला मी माझ्या महाराष्ट्रासाठी मी काय केलं पाहिजे, हा पहिला प्रश्न माझ्यासमोर मी स्वतःला विचारतो. मला असं वाटतं प्रत्येकाची विचारश्रेणी आहे, दुसऱ्याला नाव ठेवून दुसऱ्यावर टिप्पणी करून आपण मोठे नाही होऊ शकत किंवा आपण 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 पांडित्य पूर्ण जीवन जगू शकत नाही की मी ज्ञानी आहे, मला सर्व जमतं की यांच्यापेक्षा मी चांगलं करेल. प्रत्येक भारतीय चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय. जे काही घडामोडी होत असतील ज्याचे त्याचे विचार आहे, ज्याच्या त्याचा अभ्यास आहे.
शेवटचा काय संदेश द्याल प्रेक्षकांना या मुलाखती दरम्यान?
बघा, news twenty four Maharashtra, मी आपल्या चॅनलचं खूप खूप अभिनंदन करतो आणि पूर्ण माझ्या महाराष्ट्राला, माझ्या दिव्य भारताला एक पॉझिटिव्ह मेसेज देऊ शकतो मी.
Maharashtra
आज माझ्या मुलाखतीतून सांगेल, माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, तुमच्या चरणी मी कोटी कोटी प्रणाम करतो. महाराष्ट्राचं अस्तित्वाचा हा लढा आहे. महाराष्ट्राचं अस्तित्व जर टिकून ठेवायचं असेल, एका संन्याशाचा जर सन्मान करायचा असेल, एक संन्याशी आपल्या सेवेसाठी जर निवडायचं असेल, तर माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना मी सांगू इच्छितो की सर्वांनी अगदी अगदी अंतकरणापासून तन्मनधनाने माझ्या पाठीशी राहो आणि महंत सिद्धेश्वरानंदाला निवडून द्यावं. एक नाशिक लोक नाशिक लोकसभा हां उमेदवार निवडून द्यावा लोकसभेचा.
लोकसभा mahasangram,
nashik आध्यात्मिक भूमी आहे.
बरोबर,
nashik ही सगळ्यांची आपण म्हणू देवभूमी आहे. तर मला असं वाटतं ज्यावेळेस नाश हो nashik लोकसभेला एक संन्याशी एक उमेदवार म्हणून उभा राहतोय, तर नाशिककरांना खूप मोठी चांगली संधी आहे की एका संन्यासाला निवडून देऊन एक नाशिकचा आदरणीय, वंदनीय, पूजनीय असा निष्काम कर्मयोगी संन्याशी महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती हा निवडून द्यावं ही सगळ्यात मोठी संधी मी तर म्हणतो माझ्या प्रभू रामचंद्राने, माझ्या हनुमंतराने आणि देशाच्या लोकशाहीच्या संविधानाने ही खूप मोठी संधी दिलेली आहे.
मोठा वारसा लाभलेला आहे आपल्याला.
मी माझ्या प्रत्येक मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की तुम्ही सर्वांनी चांगल्या लोकशाहीमध्ये लोकशाही टिकून राहण्यासाठी माझ्या पाठीशी राहावं आणि माझ्या महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीला निवडून द्यावं, एक nashikचा खासदार करावं. मी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवू शकतो, मी पाण्याचा प्रश्न सोडवू शकतो, एज्युकेशन एज्युकेशनचा प्रश्न सोडवू शकतो. मी माझ्या ज्या माझ्या माता भगिनी आहेत आज त्यांच्या नोकरीचा शिक्षणाचा प्रश्न आहे. आणि मला आज मी शेवटचा आपल्याला संदेश देऊ इच्छितो की गरिबाचा मुलगा एवढं मोठं डोनेशन देऊन तो शिकू शकत नाही आहे.
नाही शकू शकत.
तर माझ्या गरीब गोरगरिबांच्या मुलांसाठी मला
बरोबर. स्वामीजी, आपण एक स्कूल पण चालवतात त्यांचं,
हो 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 चालवतात गुरुदेव. तर मला असं वाटतं की कसं नॉर्मल त्यांच्या फीमध्ये त्यांचं शिक्षण म्हणजे कमी पैशामध्ये चांगलं शिक्षण कसं घेऊन ते सक्षम होतील हाही माझा प्रय प्रयत्न राहणार आहे. आणि माझं आदरणीय इष्टदैवत महाराष्ट्राचे महान संत प्रभू रामाचे महान भक्त माझ्या हनुमंतराय, हनुमंतरायाच्या जन्मभूमीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जसं आता मी सगळं बोललो असाच एक प्रश्न हनुमंतरायाचा आहे. हनुमंतरायाची जन्मभूमी अजून तिथे हनुमंतरायाचं मंदिर झालेलं नाही आहे. अयोध्याला
ते गाव खासदारांनी दत्तक घेतलेलं होतं.
माझं मी पहिलं बोलून घेतो, नंतर म्हणतो तुम्हाला याचं उत्तर देतो. हनुमंतरायाची जन्मभूमी अजून तशीच आहे, कारण की तिथे काही विकास झालेला नाही आहे. एक तपस्व्याची भूमी आहे आणि रामायणामधून हनुमंतरायाची प्रतिमा जर बाजूला काढली तर रामायणच होऊ शकत नाही आहे. असे हनुमंतराय आहेत. अयोध्यामध्ये रामाचं दिव्य भव्य मंदिर झालं आणि अतिशय पूर्ण विश्वानं त्याचं स्वागत केलं. राम आपला मर्यादा पुरुषोत्तम आपलं हृदय आहे, आपला प्राण आहे. राम राम मर्यादा पुरुषोत्तम आपल्या देशाची धर्मसंस्कृती आणि खूप मोठा बोध आहे. राम राम सर्वांचा आत्मा आहे. रामाचं मंदिर झालं, आज त्या मंदिरामध्ये हनुमंतरायाच्याकडे मंदिर झालं तर राम मंदिरामध्ये आनंदित असेल का? तर मला असं वाटतं पूर्ण भारत भारतानं, पूर्ण महाराष्ट्रानं, माझ्या दिव्य भारतानं, भारतातल्या पूर्ण संख्येने विचार करायला पाहिजे की एका एका भक्ताचं मंदिर अजून झालं नाहीये, रामाचं मंदिर झालंय. रामाला कशात आनंद आहे? जेव्हा भगवान परमात्मा म्हणतात, जेव्हा साधू संतांची वावा केली जाते, साधू संतांचं स्मरण केलं जातं, साधू संतांना शरण केलं जातं, साधू संतांच्या लीलेचं वर्णन केलं जातं, साधूचं जेव्हा कौतिक केलं जातं ते देवाला आवडतं. देव भावेचा भुकेला आहे.
बरोबर.
तर अंजनेरीचा खूप मोठा प्रश्न आहे. साकोरे तीर्थक्षेत्र आहे, कुंभाचं पहिलं ठिकाण आहे. ज्यावेळेस पेशव्यांच्या काळामध्ये काही मतभेद झाले वैष्णवामध्ये आणि शैवामध्ये. वैष्णव इथे आले रामकुंडावरती आणि शैवांना त्र्यंबकेश्वरला पाठवलं आणि मग ते कुंभाचं स्थान तीर्थ चा चाकूर तीर्थ ते तसंच राहिलं.
बरोबर. चाकोऱ्याचा सुद्धा विकास काहीच प्रमाणात झाला
काहीच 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 नाही. श्रद्धेने लोक तिथे जातात. आता कुंभामध्ये फार मोठे आम्ही पर्व स्नान केलं, धर्मध्वजाची स्थापना केली, तिथे खूप लोक येतात, पण तिथे लोकांना सुख सुविधा नाही आहे. मला असं वाटतं की चाकोऱ्याचा पण विकास करायचा आहे. तर आज मी तुमच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्राशी, माझ्या दिव्य भारताशी हितगुज केलं आणि तुम्ही प्रश्न बोलत होतात, आता बोला प्रश्न.
की खासदारांनी ते गाव दत्तक घेतलेलं होतं अंजनेरी, मात्र तिथे तो विकास तुम्ही जसं बोलले की झालाच नाही विकास.
हो, बघा, दत्तक घेतलं होतं गाव आणि तिथे आपण सगळे बघता की तिथं विकास झाला नाही आहे. प्रत्येकाचा अभ्यासाचा प्रश्न आहे, प्रत्येकाची एक आपण म्हणता ना ओढ असली पाहिजे सगळ्या गोष्टी, आणि त्यांनी त्यांच्या परीनं किती विकास केला त्यांना माहीत आहे. आणि काही त्यांच्यासमोर काही प्रश्न वगैरे असतील म्हणून तिथला विकास झाला नसेल. मला असं वाटतं की आता सिद्धेश्वरानंद सरस्वती महंत ज्यावेळेस खासदार होतील तर मला असं वाटतं की पूर्ण महा महाराष्ट्राला एक खूप चांगला पॉझिटिव्ह मेसेज देतील की हनुमंतरायाच्या जन्मभूमीचा विकास होईल आणि खरोखर हा त्या विकासासाठी आम्ही मी आत्ताच माझ्या अजेंडामधलं माझ्या अंतःकरणामध्ये जो भाव आहे तो मी प्रगट करतो आपल्यापुढं की आम्ही अंजनेरी दत्तक घेऊ, चाकूर दत्तक घेऊ आणि आम्ही त्याचा विकास करू. जय Shriram.
Swamiji, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात नवीन पाहुण्यांसोबत. तोपर्यंत पाहत राहा news twenty four Maharashtra live.